मन हरवते त्या तानात, त्याच्या सादेत एक जादू आहे, जणू वसंताचं संगीत साजिरं आहे.
नमस्कार मंडळी, Maharashtra Mandal Qatar आयोजित दोन हजार पंचवीस लतामय्य महाराष्ट्र वसंतमय उत्सव या सांस्कृतिक कार्यक्रमात मी गौरी घाडगे
आणि मी अतुल हरदास आपले सहर्ष स्वागत करीत आहोत.
एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे एक्क्याऐंशी हा काळ म्हणजे संघर्षातून शिकून प्रयोगाच्या माध्यमातून नवे उभारणी साधणारा एक महत्त्वपूर्ण कालखंड होता. या काळात भारताने आपले पाय घट्ट रोवले आणि भविष्यातील विकासाचा पाया घातला.
एकोणीसशे साठमध्ये महाराष्ट्र राज्य स्थापन झाल्यानंतर महाराष्ट्राने राजकीय स्थैर्य, सामाजिक आंदोलनं, सांस्कृतिक उभारी आणि औद्योगिक प्रगतीचा अनुभव घेतला.
या काळात लता मंगेशकर यांनी अनेक अजरामर गाणी गायली. हा काळ म्हणजे भारतीय चित्रपट संगीताचा सुवर्णयुग होता. लता दीदींचा आवाज हे त्या युगाचं हृदय होतं. प्यार किया तो डरना क्या हे मुगले आझमचे गाणे मधुबालावर चित्रित आजही लोकप्रसिद्ध आहे. त्याचबरोबर अजीब दास्तां है ये हे जय जयशंकर शंकर जयकिशन दिग्दर्शित आणि दिल अपना प्रीत पराई मधील मीना कुमारीवर चित्रित कोण गाणे अतिशय प्रसिद्ध झाले.
एकोणीसशे बासष्टमध्ये लता दीदींनी बीस साल बाद या चित्रपटातील कही दीप जले कही दिल या हेमंत कुमार यांचे संगीत दिग्दर्शन असलेल्या गाण्यासाठी दुस-, दुसरा फिल्मफेअर पुरस्कार पटकावला. सत्तावीस जून एकोणीसशे त्रेसष्टला भारत चीन युद्धानंतर ए मेरे वतन के लोगो या गाण्याने लता दीदींनी देशवासियांना साथ घातली. तेव्हा दीदीच्या सुमधुर कंठातून देशासाठी प्राण देणाऱ्या जवानांना श्रद्धांजली देणारं हे गीत ऐकून तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचे डोळे देखील पाणावले.
एकोणीसशे त्रेसष्टमध्ये सचिन देव बर्मन यांच्यासाठी पुन्हा गाणे सुरू केल्यानंतर लता दीदींनी गाईडमधील आज फिर जीने की तमन्ना है, पिया तो से नैना लागे रे, गाता रहे मेरा दिल, होठों पे ऐसी बात यासारखी बर्मन दादांची अनेक लोकप्रसिद्ध गाणी गायल्या.
चला तर मंडळी, आता आपण पुढील सादरीकरणासाठी वळूया.